कोल्हापूर महापालिकेच्या हद्दवाढीच्या अनुषंगाने झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये पीरवाडी या गावाचा उल्लेख झाल्यानं संभ्रम निर्माण झाला होता. मात्र हा उल्लेख चुकून झाल्याचं स्पष्ट करत पीरवाडी नव्हे तर नवी उजळाईवाडी या गावाचा हद्दवाढीत समावेश निश्चित असल्याचं आमदार राजेश क्षीरसागर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे स्पष्ट केलं आहे. राज्यातील मंत्रालयात झालेल्या बैठकीदरम्यान कोल्हापूर महापालिकेच्या हद्दवाढीमध्ये एकूण 8 गावांचा समावेश करण्याचं ठरवलं होतं. यामध्ये उचगाव, सरनोबतवाडी, मोरेवाडी, पाचगाव, कळंबा तर्फ ठाणे, नवे बालिंगा, नवी पाडळी आणि आठवे गाव म्हणून नवी उजळाईवाडी यांचा समावेश करण्यात आला आहे. चुकीमुळे पीरवाडी असा उल्लेख झाल्याचं लक्षात येताच त्याबाबत तातडीनं महापालिका आयुक्तांना कळवण्यात आलं असून सुरक्षित प्रस्तावपत्रक सोमवार दिनांक 23 जून रोजी अधिकृतपणे सादर करण्यात येणार असल्याची माहिती आमदार क्षीरसागर यांनी दिली. ही सुधारणा करण्यात येत असून यामुळे गावांमध्ये गैरसमज न होता स्पष्टता निर्माण होईल असे देखील आमदार क्षीरसागर यांनी म्हटलं आहे. हद्दवाढ प्रक्रियेत पारदर्शकता आणि अचूकता ठेवण्यासाठी प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांच्यात समन्वय राहणं आवश्यक असल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला.